अडथळी अडचणे संघर्ष तरीही लाभासह होईल उत्कर्ष. माया छाया एक सी बिरला जाने कोय, माया छाया एक सी बिरला जाने कोय, भक्ता के पीछे लगे सन्मुख भागे सोय. संत कबीर म्हणतात, माया आणि छाया या दोन्ही एकसारख्या आहेत. माया म्हणजे भ्रम आणि छाया म्हणजे सावली, जी आपण कधीच पकडू शकत नाही. जो त्यांना पकडण्याचा जास्त प्रयत्न करतो तेवढा तो अपयशी ठरतो. त्यामुळे आपण आपले कर्म करीत राहावे आणि इच्छांच्या मागे लागू नये, असं संत कबीर आपल्याला या दोह्यांच्या माध्यमातून सांगत आहे, जे सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला या महिन्यात आलेले अनुभव कमेंट करायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा हा बऱ्यापैकी यशाचा, प्रगतीचा दिसून येतो. या काळात तुमचे राशीस्वामी रविदेव षष्ठ स्थानात प्रवास करीत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यावर गुरुदेवांची दृष्टी आहे, तसंच तुमच्या भाग्येशाची देखील त्याच्यावर दृष्टी आहे. त्यामुळे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचं व्यक्तिमत्व बऱ्यापैकी विकसित होणार आहे. त्या तुलनेत दुसरा पंधरवाडा हा सामान्य प्रगतीचा राहील, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना धनप्राप्तीचा, कौटुंबिक ऐक्याचा, कौटुंबिक पाठबळाचा दिसून येत आहे. या काळात कुटुंबाकडून तुम्हाला विशेष सहकार्य प्राप्त होणार आहे. त्या सहकार्यामुळे तुमच्यासाठी प्रगतीच्या संधी निर्माण होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात जाऊन विराजमान झालेले आहे.
महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहे, मात्र पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे आणि अडचणींचं स्थान असतं. त्यामुळे परिश्रम करणं, त्यात अडथळे निर्माण होणं असे दोन्ही विभाग इथे दिसून येतात. अनेक वेळा तुम्ही परिश्रम कराल, त्यात अडथळे निर्माण होतील. म्हणजे एखादा मुलगा अभ्यासाला बसणार असतो, त्याचवेळी मैत्रीण येऊन उभी राहते, ज्यामुळे त्याचा तो वेळ वाया जातो किंवा अभ्यास होऊ शकत नाही. यासारखा विभाग इथे निर्माण होण्याची शक्यता आहे. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष परिश्रमावर केंद्रित करावं, जास्तीत जास्त परिश्रम करण्याचा प्रयत्न करावा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे योग निर्माण होत आहे. तुमचा एखादा जुना प्लॉट असेल तर त्यातून लाभ होणं, जुन्या शेअर्समधून लाभ होणं अशा अनेक गोष्टी इथे समोर येतील. जुन्या शेअरमधून लाभ होताना दिसत असलं तरी जे सिंह जातक शेअर मार्केटमध्ये कार्य करीत आहे त्यांनी या काळात विचारपूर्वक निर्णय घ्यावा असं सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना यशाचा म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत उपयुक्त राहील. तुम्ही स्पर्धा परीक्षांना बसलेला असाल किंवा स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी सुरू असेल तर या काळात तुमचा उत्तम अभ्यास घडून येईल. संतती सुख आणि संततीपासून सुख या दोन्ही बाबतीत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग देखील निर्माण झालेले आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना या दोन्ही आघाड्यांवर यशाचा म्हणता येईल. त्यातही नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना अधिक यशदायक राहील. सोबत काम करणारे सहकारी, तुमचे वरिष्ठ यांच्या नजरेत तुमचं काम येईल. त्यांच्याकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल. त्यामुळे साहजिकच तुमचा उत्साह वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे. व्यावसायिक जातक व्यवसायात यश मिळवण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष प्रयत्न करतील, त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशदायक राहील, त्याचा लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे सप्तमेश शनिदेव सप्तम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी शश राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे भाग्य स्वतः लाभस्थानात गेलेले आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी लाभप्राप्तीचे अनेक योग निर्माण झाले आहे.
तसंच कर्मस्थानात तुमचे पंचमेश आलेले आहे. त्रिकोणाचा स्वामी केंद्रात आल्यामुळे तिथे लक्ष्मीनारायण योग निर्माण झाला आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात निर्माण झालेले आहे. त्यातून तुम्हाला आर्थिक लाभ, मानसिक समाधान प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी पुन्हा एकदा शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव तुमच्या अष्टम स्थानात उच्चीचे झालेले आहे. त्यामुळे कर्म करताना थोडा विलंब होणं किंवा कर्म टाळण्याचा प्रकार होणं असा प्रकार तुमच्यासोबत होऊ शकतो. मात्र कर्मस्थानात आलेले गुरुदेव तुमच्याकडून उत्तम कार्य करून घेतील, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभाधिपती अर्थत्रिकोणात विराजमान आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. तुमच्या लाभस्थानात भाग्येश आलेले आहे, त्यामुळे देखील तुमच्यासाठी लाभाच्या संधी वाढणार आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे भाग्येश चोवीस तारखेला मार्गी होतील, ज्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होताना दिसून येत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातक या महिन्यात व्यवसायासाठी मोठा प्रवास करतील. त्या प्रवासातून तुम्हाला धनलाभ होईल. सोबतच आरोग्यावर काही खर्च होताना दिसून येत आहे. घरात नवीन वस्तू आणल्या जातील, त्यावर देखील तुमचा खर्च होताना दिसून येत आहे. याशिवाय कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. हा सर्व खर्च आनंददायक असतो, त्यामुळे तो करायला हवा असा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर दोन, बारा आणि बावीस हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार सिंह राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम आदित्याय विद्महे सहस्त्रकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचे पठण दररोज किमान पाच वेळा तरी करा. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.